Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या काम बंद आंदोलनामुळे ग्रामीण भागातील लोकांना भरपूर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आज महाराष्ट्रामध्ये लाडली बहीण योजना आल्यामुळे ज्या नवविवाहित मुली आहेत त्या मुलींना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज आहे व विद्यार्थ्यांना आज स्कॉलरशिप व विविध कामांसाठी domicile, caste certificate, income certificate लागत आहे. त्यांच्या काम बंदमुळे लोकांना व्यवस्थितरित्या दाखले मिळत नसल्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचे संपूर्ण कामं ठप्प पडलेले आहे. तरी कर्मचाऱ्यांच्या मागणीसंदर्भात शासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांना कामावर रुजू करून घ्यावे. त्यामुळे लोकांचे भरपूर कामं अटकलेले आहेत. शासन एकाकडे जबरदस्ती करत आहे आणि 100% महिलांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी प्रवृत्त करत आहे, पण महिलांकडे उत्पन्नाच्या दाखल्या नसल्यामुळे महिला ह्या लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरू शकत नाही. तरी शासनाने तात्काळ दखल घेऊन संबंधित महसूल कर्मचाऱ्यांशी बोलून त्यांचं काम पूर्ववत चालू करावं, अशी मागणी गावकऱ्याच्या लोकांची आहे. कारण त्यांना 15 तारखेपासून कोणत्याही प्रकारचे तहसील कार्यालयातून दाखले मिळत नसल्यामुळे त्यांचे कामं खोळंबलेले आहेत. तरी शासनाने यांच्याकडे दखल घेऊन तात्काळ कामं सुरू करून लोकांचे कामं झाले पाहिजेत, यासाठी दखल घेण्यासाठी लोक ते मागणी करत आहेत.